मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीनं हिंदवी स्वराज्याचे विधाते निर्माते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करतो. 350 375 वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कुशीत मराठी माणसाच्या या रांगड्या मातीमध्ये दिल्लीच्या तख्ताला सरेआम झुकवण्याची ताकद शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या मराठी माणसाच्या मनगटात आणि उरात नांदते. हा कणखर संदेश उभ्या विश्वाला ज्यांनी प्रदान केला ते नाव जिजाऊंचा लेक आणि भवानीचा वाघ राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इफेक्ट एकदम कमी असला तरी चालेल, मला मॉनिटरला आवाज द्या फक्त. Hello hello. आणि म्हणून 375 वर्षानंतर देखील महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरित्राचा जागर केला जातो. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासला जातो. अभ्यासला जातो असं म्हणण्यापेक्षा 375 वर्षानंतर देखील या महाराष्ट्राच्या मातीला माझ्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासण्याची गरज लागते, ही सगळ्यात मोठी बाब आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन आज संपूर्ण कोकण प्रांतामध्ये केलं जात आहे ते जिजाऊ संघटनेचे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय निलेश सांबरे साहेब यांचे मी अगदी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आभार मानतो. याचं कारण आहे, अगदी इंग्रजी माध्यमामध्ये शिकणाऱ्या मुलांना A for what याचं उत्तर मिळण्यापासून झेड फॉर काय म्हणावं इथपर्यंतच शिक्षण देण्याकरता आज पालकांची नवी पिढी तयार झाली आणि शिक्षणासाठी आग्रह धरणाऱ्या या महामानवांच्या भूमीमध्ये, महात्म्यांच्या भूमीमध्ये, रणरागिणींच्या भूमीमध्ये शिक्षणाचं वारं अगदी वेगानं वाहू लागलं. पण आपण घेत असलेलं शिक्षण केवळ पदव्यांपुरती सीमित राहिलं, पण त्या शिक्षणातून समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. त्या शिक्षणाचा आणि आपण प्राप्त केलेल्या ज्ञानाचा उपयोग हा समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या उद्धारासाठी करावा याचा विसर नव्या पिढीला तर पडलाच पडला, पण त्या नव्या पिढीला शिकवणाऱ्या जुन्या पिढीला देखील पडलाय की काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न या महाराष्ट्रासमोर उभा राहिला. काय गंमत झाली तुम्हाला सांगतो. छत्रपती म्हणजे मगाशी साहेबांनी जसं सांगितलं ना, की जिथं छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा विषय येतो, छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल ऐकण्याची वेळ येते, त्यावेळेला निश्चितपणानं तुम्ही आम्ही काय, केवळ महाराष्ट्र काय, तर संपूर्ण विश्व हे औत्सुक्यानं भारलेलं असतं. पण या महाराष्ट्रात एक मोठी रंजक गोष्ट घडली आहे. म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज आम्हाला ऐकायला आवडतात, छत्रपती श्री शिवाजी महाराज आम्हाला सांगायला आवडतात, छत्रपती श्री शिवाजी महाराज आम्हाला गायला आवडतात, छत्रपती श्री शिवाजी महाराज आम्हाला रेखाटायला आवडतात, छत्रपती श्री शिवाजी महाराज आम्हाला साकारायला आवडतात, छत्रपती श्री शिवाजी महाराज लोकांसमोर उभं करायला आम्हाला आवडतात. पण या 375 वर्षात या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव झालं, गायला, सांगायला, बोलायला, ऐकायला, रेखाटायला आणि साकारायला आवडणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज गेली 400 वर्ष महाराष्ट्राला जगायला जमले नाहीत. म्हणून हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारानं आणि याच अनागोंदी कारभारानं या नांदत राहिला. या महाराष्ट्राला ते सगळ्यात मोठं ग्रहण लागलं. मग छत्रपती श्री शिवाजी महाराजांकडून 375 वर्षांनंतर देखील तुम्ही आम्ही काय शिकलं पाहिजे? 350 वर्षांपूर्वी गरिमांनी या महाराष्ट्राला गिळंकृत करण्याचं स्वप्न पाहिलं. सह्याद्रीच्या कुशीत उभा राहिलेला, स्वाभिमानानं परिपूर्ण असलेला महाराष्ट्र गिळंकृत करायचा, बेचिराख करायचा, उद्ध्वस्त करायचा, त्याचा सत्यानाश करायचा, त्याचं वाटोळं करायचं, हे स्वप्न उराशी बाळगून ज्या वेळेला परकीयांनी या महाराष्ट्रावर आक्रमण केलं, त्यावेळेला त्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, त्या महाराष्ट्राचा अभिमान नव्हे नव्हे, या राष्ट्रावर आलेलं संकट दूर करण्यासाठी जिजाऊंच्या आणि शहाजीराजांच्या पोटी 19 फेब्रुवारी इसवी सन 1630 रोजी पुरंदर तालुक्यातल्या शिवनेरी गडावर शिवाजी नावाचं बाळ जन्माला आलं. बरोबर आहे ना? पुरंदर तालुका की जुन्नर तालुका? मी मध्येच चेक करेल म्हणून मी मगाशी वैभवला म्हटलं, गर्दी नसली तरी चालेल. महाराष्ट्राचं दुर्दैव काय माहिती आहे? आपली अवस्था कशी आहे? नंदीबाईला विचारतात ना, पाऊस पडेल काय? त्यावर बघा पण नाही. पण त्याला माहित असतं मालकाने पडेल काय, तो मागचा विचार नाही करत. तो काय शब्द ऐकल्यावर मला मान हलवायचे. कंटाळा आला का रे तुम्हाला? कंटाळा आलाय? नक्की नक्की ना? कंटाळा आला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, महाराष्ट्राची सगळ्यात मोठी चुकलेली गोष्ट काय? मी म्हटलं होतं कंटाळा आला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. निश्चित निश्चित.
पण 350 375 वर्षांपूर्वी शिवनेरीच्या गडावर शिवाजी नावाचं बाळ जन्माला आलं. पण या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सामर्थ्याचं प्रतिष्ठान काय माहिती आहे? जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेला शिवाजी नावाचा बाळ गर्भातून जन्माला आल्यावर छत्रपती शिवाजी भोसले म्हणून या जगाला माहित नाही झाला. जन्माला येताना शिवाजी नावाचं बाळ तुमच्या आमच्या सारखं शिवाजी शहाजी भोसले बस इतकंच नाव घेऊन जन्माला आला होता. पण शिवाजी शहाजी भोसले तर हिंदवी स्वराज्याचे विधाते निर्माते, या हिंदवी स्वराज्याचा अधिपता शास्त्र छत्रपती शिवाजी भोसले पर्यंतचा प्रवास जर कुणामुळे शक्य झाला असेल तर त्याचं नाव एकच, अखंड हिंदुस्थानच्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. मग शिवचरित्रातून तुम्हा आम्हाला पहिल्यांदा काय शिकायचं आहे? संस्कार. आता तलवारी बस झाल्या पवार साहेब, तुम्ही लेखणीची तलवार चालवता, तुमच्या सगळ्या बातम्या तुमच्या माझ्या पर्सनली माझ्यापर्यंत येतात. पवार साहेब माझ्या पाठीवर 8-10 वर्षांपूर्वी साहेबांनी शबासकीची थाप दिलेली होती. पण आता अफजल्या नाही हो, आहे कुठे अफजल्या? आता औरंगजेबाला मारायचंय का? आता शाहिस्त्याची बोटं छाटायची आहेत का? आता इनायत खानला जाऊन सुरतमध्ये त्याची कॉलर पकडून त्याला ओढत आणायचंय का? नाही ना. 375 वर्षांपूर्वी जन्माला आलेले शिवाजी नावाचा एक मोठा शास्त्र, शिवाजी नावाचा एक महाकाय ग्रंथ, या महाराष्ट्राच्या नव्या पिढीला तलपणारी तलवार, शौर्याचा एक महामेरू आणि लढायांच्या पलीकडचा शिवाजी राजा याच्या पिढीपर्यंत साहेब पोहोचलाच नाही, पोहोचलाच नाही हो. शिवचरित्रातून जर काय शिकायचं असेल, किती किती मोठ्या गोष्टी येतो. म्हणजे 375 वर्ष झाली साहेब, आम्ही अभिमानानं म्हणतो शिवाजीराजे पुन्हा जन्माला या. काय म्हणतो? काय म्हणतो? मी तुम्हाला शिकवायला नाही आलो, तुम्ही जेवढं माझ्याशी बोलाल ना, संवाद करायचा आपल्याला. माझ्यापेक्षा फार वयाने मोठी माणसं तुम्ही बसलेत, माझ्यापेक्षा जास्त पावसाळे तुम्ही बघितलेत, असं या अगोदर म्हणू शकत होता, पण आम्ही एका वर्षात 4-4 पावसाळे बघितलेत आता, त्यामुळे तुमच्या जोडीला येतोय. छत्रपती श्री शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावेत ही गोष्ट फार मोठ्या अभिमानानं आम्ही सांगतो. पण माझ्यासारखा अल्पबुद्धी असणारा माणूस कदाचित विचार करतो, काय माहितीये, ज्या वेळेला या महाराष्ट्रामधनं आवाज निघत असेल की राजे पुन्हा जन्माला या, त्या वेळेला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आणि मासाहेब जिजाऊंच्या डोळ्यांमध्ये पाणी येत असेल. अहो 350 375 वर्षांपूर्वी जिजाऊच्या पोटी जन्माला आलेला शिवाजी नावाचा बाळ या मातीसाठी याकरता समर्पित केलेला नव्हता की 400 वर्षानंतर पुन्हा सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या महाराष्ट्रात इतकी विचित्र परिस्थिती निर्माण होईल की महाराष्ट्राला माझा शिवाजी राजा पुन्हा जन्माला यावंसं वाटेल.
यासाठी शिवा काशिदांची आई रडली नव्हती. यासाठी असंख्य जिगरबाज मावळ्यांच्या पत्नींनी स्वतःच्या ललाटावरचं कुंकू पुसलेलं नव्हतं. यासाठी म्हाताऱ्या बापानं एकुलता एक आधार या स्वराज्याच्या लढाईत धारातीर्थी पाडला नव्हता. परमेश्वराला वाटलं असेल, नियतीला वाटलं असेल की मी असं शिवाजी नावाचं रत्न या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला घालेल की शिवाजी नावाच्या रत्नानंतर जितक्या पिढ्या या महाराष्ट्रात जन्माला येतील, ती प्रत्येक पिढी छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या कर्मात उतरवेल आणि या महाराष्ट्रात आयुष्यभर जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे खऱ्या अर्थानं अस्तित्वात आहेत, तोपर्यंत या महाराष्ट्रात स्वराज्याचं सुराज्यच नांदणार. आणि आम्ही काय म्हणतोय? राजा पुन्हा जन्माला या. युद्धाच्या पलीकडचा राजा मी तुम्हाला सांगणार आहे आज. युद्धाच्या पलीकडचा, तलवारींच्या पलीकडचा राजा तुम्हाला सांगणार आहे. मग माझ्यासारखा माणूस काय विचार करतो माहित आहे? मी डोळे बंद करतो आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभी करतो आणि मग मी छत्रपती श्री शिवाजी महाराजांना सांगतो, राज, राज, पुन्हा जन्माला येऊच नका राज, राज, पुन्हा जन्माला येऊच नका राज. आणि जर पुन्हा जन्माला आला तर या वेळेला अफजल खान आणि औरंगजेबाची वाट बघू नका राज, सुरुवात मात्र आमच्यापासून करा राज. का सुरुवात करा आमच्यापासून? हिंदवी स्वराज्याच्या इतिहासामध्ये तुमचा वतनदार असणाऱ्या रांजाच्या पाटलानं ज्या वेळेला एखाद्या महिलेच्या, एखाद्या मुलीच्या अब्रूवर हात घातला ना राज, त्यावेळेला तुमचा जागीरदार, तुमचा वतनदार, तुमचा पक्षाचा एक गठ्ठा मतदानाचा, तुमच्या पुलिंगवरचा, तुमच्या बूथवरचा आहे हा विचार करून तुम्ही त्याला सोडलं नाही राज. भर चौकात त्या रांजाच्या पाटलाचा चौरंगा केला आणि स्त्रीच्या इज्जतीला स्वराज्यात सगळ्यात मोठा सन्मान तुम्ही दिला राज. त्याच महाराष्ट्रात आज आमच्या आया बहिणींना जर भर दिवसा देखील वासनांध नजरेला सामोरं जावं लागत असेल ना राज, तर राज पुन्हा जन्माला येऊच नका आणि आलात ना राज तर सुरुवात मात्र आमच्यापासून करा. राज, का तुम्ही जन्माला येता? का जन्माला येता राज तुम्ही? तुमच्या स्वराज्यात तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा पदापेक्षा जर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मोठं काय मानलं असेल ना राज, तर स्वाभिमान मोठं मानलंय. जायचंय का त्यांना? या स्वराज्यामध्ये राजा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मोठं जर काय मानलं असेल, सगळ्यात महत्वाची गोष्ट जर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये राजा तुम्ही जर काय मानली असेल तर तिचं नाव होतं स्वाभिमान राज, निष्ठा राज.
ज्या स्वाभिमानासाठी राजा प्रतापराव गुजर नेसरीच्या खिंडीत धारातीर्थी पडले, ज्या निष्ठेसाठी राजा पावन खिंडीमध्ये बाजी प्रभू त्या घोड खिंडीमध्ये धारातीर्थी पडले, त्या शब्दासाठी आणि त्या निष्ठेसाठी स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून तानाजी कोंढाणा सर करायला गेले राजा. राजा, इतकं सगळं घडलं आणि त्याच महाराष्ट्रात 200 आणि 500 रुपयासाठी या महाराष्ट्रातला माणूस विकला जातो. त्याच महाराष्ट्रात पुन्हा जन्माला कशासाठी येतात राजा? राजा, आठवा ना, घोडखिंडीमध्ये बाकीच्या मावळ्यांनी सांगितलं बाजी प्रभूंना, सरदार तुम्ही पुढे निघा, आलेल्या गनिमांना आम्ही राखतो. त्याच वेळेला बाकीच्या मावळ्यांचा माझ्या बाजी प्रभूंनी ऐकलं असतं आणि पुढे सुखरूप गेले असते, जिवंत देखील राहिले असते. पण त्याच वेळेला या स्वराज्यामध्ये बाजी प्रभूंनी दिलेलं उत्तर, राजा तुमचं स्वराज्य आम्हाला शब्द, वचन, शपथ आणि निष्ठा यांचं उदाहरण देऊन जातं. त्यावेळेला बाजी प्रभू म्हणाले बाकीच्या मावळ्यांना, अरे मला माहित आहे, मला तुमच्यावर खात्री आहे, या घोडखिंडीमधनं, या खिंडीमधनं मी जरी निघून गेलो तरी येणाऱ्या शत्रूला तुम्ही अडवू शकता, येणाऱ्या शत्रूचा नायनाट तुम्ही करू शकता, येणाऱ्या शत्रूला तुम्ही उद्ध्वस्त करू शकता. पण गड्यांनो, मी त्या छत्रपती शिवाजी महाराजांना शब्द दिलाय, स्वराज्याच्या धन्याला शब्द दिलाय की जोपर्यंत दुसऱ्या गडावर पोचल्याच्या तोफेची खून माझ्या कानी येत नाही तोपर्यंत यम काय, यमाचा बाप देखील माझं प्राण घेऊ शकत नाही. त्या शब्दाचं मी काय करू? आणि राजा, तुमच्या त्याच महाराष्ट्रात कसलीही विचार न करता आईच्या खोट्या शपथा घेतल्या जातात, कसलाही विचार न करता गीतेवर हात ठेवून महाराष्ट्र बर्बाद करणारी वचनं घेतली जातात. राज, त्याच महाराष्ट्रात पुन्हा कशाला जन्माला येता? येऊच नका राज. आणि आलाच पुन्हा तर मग मात्र सुरुवात आमच्यापासून करा राज. हो, या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र पुन्हा ऐरागैऱ्याचा नाही आहे. या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळावं, स्वातंत्र्यतेच्या मुक्ततेचा मोकळा श्वास तुम्हा आम्हाला घेता यावा ना, यासाठी जीवाची बाजी लावली गेली आहे, निष्ठा जपली गेली आहे. मग शिवचरित्रातून तुम्हा आम्ही काय शिकलं पाहिजे? निष्ठा. कशी असेल हो निष्ठा? आग्र्याच्या कैदेतली सुटका तुम्हाला माहिती आहे ना? छत्रपती श्री शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटून गेले आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटून गेल्यानंतर त्या हरामखोरांच्या ताब्यामध्ये महाराजांची 19-20 वर्षांची मावळ्यांची तरुणाई उभी राहिली. एकाचं नाव हिरोजी फर्जंद आणि दुसऱ्याचं नाव मदारी मेहतर. 19-20 वर्षांची पोरं. ती मावळे ज्या वेळेला त्या समोरच्या ताब्यामध्ये भेटले ना, त्यावेळेला त्या औरंगजेबाच्या त्या समोरच्या राक्षसाच्या मुखातून फक्त एकच गोष्ट बाहेर यायला लागली, तुम्हाला जर इथनं जिवंत परत जायचं असेल मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद नावाची 19-20 वर्षांची तरुणी पोरं त्या दुश्मनांच्या तावडीत भेटल्यानंतर त्यांनी मात्र त्या मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंदला सांगायला सुरुवात केली की इथून जर तुम्हाला जिवंत परत जायचं असेल तर फक्त आमच्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या की तुमचा शिवाजी राजा कोणत्या मार्गानं कोणत्या गडावर जाणार. दोघंही मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंदला माहित होतं, उत्तर जर दिलं नाही आणि यांच्या तावडीत आपण सापडलं याचा अर्थ मरण आपल्याला 100% आहे. मरणाशिवाय दुसरं कोणतंच पारितोषिक या मोहिमेमध्ये आपल्याला भेटणार नाही. दोघेही हसले. हसल्यानंतर पुन्हा पुन्हा त्या दुश्मनांच्या चेहऱ्यावर चिंता आली, पुन्हा राग आला, पुन्हा आवेश आला आणि त्या रागामध्ये पुन्हा त्यांनी मावळ्यांना सांगितलं, त्या हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतरला, अरे हसताय काय, नुसतं तुम्हाला आम्ही जिवंत पाठवणार नाही, वतन देऊ, जहागीरदारी देऊ, पैसे देऊ, श्रीमंत करू, पण फक्त आम्हाला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या की तुमचा शिवाजी राजा कोणत्या मार्गानं कोणत्या गडावर जाणार आहे. पुन्हा मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद हसले. आता मात्र त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. मरणापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावरच्या यातना मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंदला द्यायला सुरुवात केली. झाडाची साल सोलली जाते ना, एखाद्या फळाची साल जशी आपण काढतो तशी शरीरावरची चामडी उतरवायला सुरुवात झाली. असंख्य वेदना व्हाव्या म्हणून तेल मिठाचा वापर केला, मसाल्यांचा वापर करायला सुरुवात केली. वेदनेनं विव्हळत असणाऱ्या हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतरला पुन्हा प्रश्न केला, अरे जगायचं असेल तर सांग तुझा शिवाजी राजा कोणत्या मार्गाने कोणत्या गडावर चाललाय. आणि हा प्रश्न ऐकल्यानंतर दोघं ताड दिशी उभे राहिले आणि हसत हसत समोरच्याला म्हणतात, अरे ए येड्या, वेळ कशाला घालवतो, मारायचं आहे तर क्षणात मारून टाक. येड्या, अरे वेळ कशाला घालवता, मारायचं असेल तर क्षणभरात मारून टाक, कारण जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत स्वराज्याची माती आणि राजा शिवछत्रपती यांच्याशी गद्दारी केली जाणार. हा जो स्वाभिमान आहे ना तो मावळ्यांनी आम्हाला शिकवला. ही जी निष्ठा आहे ना या शिवचरित्रात आम्हाला सांगितली गेली. आता हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतरच्या जागी आजची पोरं असती तर, अपवाद सोडून साहेब, अपवाद सोडून आजची पोरं असती, अपवाद सोडून ना, ती साल, चामडी, मीठ, मसाला ते लांब ठेवा, एक चापड दिली असती ना तर दुसऱ्या चापटीला आजचा मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद म्हटला असता, ए बाबा तुझा ना शिवाजीचा मॅटर आहे, तुझ्या तू बघून घे, हे धंदा मला नको सांगू, तुमचा काय असेल त्या उरकून घ्या, हे कोण लपडी खेळली. म्हणून मी परत राजांना सांगतो, राजा याच महाराष्ट्रात पुन्हा जन्माला येऊ नका आणि यायचं असेल तर सुरुवात आमच्यापासून करा.
शब्द काय महत्वाचा आहे? सहज आम्ही कोणाला तरी वचन देतो, सहज आम्ही आमच्या आईला वचन देतो, आमच्या भावाला वचन देतो, आमच्या वडिलांना वचन देतो, आमच्या पत्नीला वचन देतो. ते वचनाची पूर्तता या स्वराज्याच्या निर्मितीचं सगळ्यात मोठं कारण आहे. तुम्हाला एक प्रसंग माहिती आहे, आपल्याला एक गाणं माहिती आहे, वर भिवई चढली दात दाबती ओठ, छातीवर तुटली पडबंदाची गाठ, वेडात म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते कोणाला तरी स्वप्न पडलं, अल्बम काढायचा, युट्यूबला रेकॉर्ड करायचं म्हणून लिहिलेलं गाणं नाहीये. ते सात कसे लढलेत ना, ते बळजबरीने जाऊन लढलेले नाहीये. बहलोल खान नावाचा राक्षस या महाराष्ट्रावर चाल करून आला होता. शब्द सांगतोय तुम्हाला, वचन सांगतोय, समर्पण सांगतोय. बहलोल खान नावाचा राक्षस या महाराष्ट्रावर चाल करून आला आणि त्या बहलोल खानानं इतकी मोठ्या प्रमाणावर अनागोंदी या महाराष्ट्रामध्ये माजवली होती की त्या बहलोल खानानं आपल्या कैदेमध्ये घ्यावं आणि त्याचा नायनाट करावा यासाठी नवनवीन योजना मांडल्या गेल्या. त्या योजनेच्या त्या सगळ्या जाळ्यामध्ये तो अडकला आणि त्याची सगळीच्या सगळी जबाबदारी ही सेनापती असणाऱ्या प्रतापराव गुजरांकडे होती, ज्यांच्याकडे सोपवलेलं प्रत्येक कार्य हे प्रत्येक वेळेला पूर्ण झालंय. ती मोहीम ही सातत्यानं फतेह झाली आहे. ती मोहीम कधीच अपयशी ठरली नाही. असा अजिंक्य तारा या स्वराज्याच्या सैन्य दलात होता, त्यांचं नाव होतं प्रतापराव गुजर. पण नेमकं त्याच दिवशी प्रतापराव गुजरांकडनं चुकी झाली. बहलोल खान त्यांच्या ताब्यात आला आणि बहलोल खानानं आपल्या शब्दांचं जाळं प्रतापराव गुजरांवर फिरवलं आणि त्यांनी माफी मागितली. प्रतापराव गुजरांना बहलोल खान म्हणाले की माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ करा, मी पुन्हा महाराष्ट्रात येणार नाही, स्वराज्याकडे वाकडी नजर करणार नाही आणि छत्रपती शिवरायांशी पंगा घेणार नाही. आता आपला माणूस पहिल्यापासून भोळाच आहे आणि म्हणून प्रतापराव गुजरांना असं वाटलं, चल बिचारा माफी मागतोय म्हणून त्याला माफ करावं, म्हणून प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाला सोडून दिलं. आता बहलोल खानासारख्या राक्षसाला सोडून दिलं ही बातमी शिवरायांच्या कानावर गेली आणि शिवरायांना प्रचंड राग आला. शिवरायांना प्रचंड राग आला. शिवरायांचा राग अनावर झाल्यानं ज्या प्रतापरावांकडे दिलेल्या मोहिमेनंतर प्रत्येक वेळेला प्रतापरावांच्या विजयाचं कौतुक केलं जायचं.
आज यांना मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावर विराजमान असलेली सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळी, या सगळ्यांना देखील मानाचा मुजरा करतो. या सगळ्यांचा देखील मी मुजरा याकरता आपण सगळेजण याही वेळेला इथे उपस्थित आहात. खूप वेळानंतर मुरबाडच्या मातीमध्ये शिवव्याख्यानाला इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी मिळते. मी मगाशी वैभवच्या कानात ही गोष्ट सांगितली होती शहापूर तालुक्यानंतर माझ्या हक्काचा तालुका आणि माझ्या हक्काचं गाव कोणतं असेल तर तो मुरबाड तालुका आहे. त्यामुळे घरच्या माणसाचं स्वागत इतक्या जोरात करू नका की घरच्याला पाहुण्यासारखं वाटायला लागेल. त्यामुळं त्या गोष्टी मी सांगितलं. थोडासा आवाज मला दे, थोडासा इकडे मला मॉनिटरला दिला तरी चालेल, नंतर नंतर तुझा साऊंड वाचवतो. 19 फेब्रुवारी इसवी सन 1630 रोजी सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या तुमच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजे यांच्या पोटी शिवबा नावाचं बाळ जन्माला आलं आणि आज 395 वर्षानंतर देखील या महाराष्ट्राच्याच मातीत नव्हे, हिंदुस्थानाच्याच पटलावर नव्हे, तर विश्वाच्या ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये परिवर्तनावर विश्वास ठेवला जातो, विश्वाच्या ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये नवक्रांतीवर विश्वास ठेवला जातो, विश्वाच्या ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये नवनिर्माणावर विश्वास ठेवला जातो, विश्वाचा ज्या ज्या कोपऱ्यामध्ये संस्कार आणि संस्कृती, शौर्य, धाडस, साहस, पराक्रम या सगळ्यांवर विश्वास ठेवला जातो, त्या सगळ्या भागांमध्ये महाराजांचा जन्मोत्सव, माझ्या छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव हा अगदी थाटामाटात एकदा मोठ्या स्तरावर खऱ्या अर्थानं साजरा केला जातो. आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण कोकण प्रांतामध्ये शिवविचारांचा मास, शिवविचारांचा महिना म्हणून या फेब्रुवारी महिन्याची निवड केली आणि आज आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करत असतो. 350 वर्षानंतर देखील या महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुशीला शिवरायांचंच स्वप्न बरं का पडत असेल? 350 वर्षानंतर इथल्या प्रत्येक माणसाला पुन्हा शिवशाहीचं राज्य यावं, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं राज्य यावं असा विचार प्रत्येकाच्या डोक्यामध्ये बरं का घोळत असेल? याची कारण मीमांसा करण्याची आता वेळ आली आहे. विज्ञानानं प्रगत झालेल्या या युगामध्ये तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आयुष्य सहज, सोपं, सुखकर, सुलभ करणारी आपण सगळी मंडळी, पण या 375 वर्षानंतर देखील संकटांचा ज्या वेळेला आपल्याला सामना करावा लागतो तेव्हा परमेश्वराच्या कृपेनं तुमच्या आमच्या पदरात पडलेलं हे सोन्यासारखं सुखकारक आयुष्य, त्या आयुष्याचा देखील त्याग करण्याचा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतो. याचं कारण आहे 375 वर्षांपूर्वी या महाराष्ट्रालाच नव्हे तर उभ्या विश्वाला संघर्षाची व्याख्या शिकवणारा माझा छत्रपती शिवाजी राजा ज्या अनुषंगानं लोकांपर्यंत आणि आजच्या पिढीपर्यंत पोहोचायला हवा त्या अनुषंगानं तो लोकांपर्यंत पोहोचला नाही, किंबहुना तो पोहोचवण्यामध्ये आपण सगळेच अपयशी ठरलो. एक गोष्ट सांगावी लागेल आजच्या पिढीला,
की जगामध्ये कोणत्या क्षेत्रातले कोणते आदर्श तुम्ही आम्ही मानले त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण या जगामध्ये आयुष्याच्या सुरुवातीच्या क्षणापासून ते मृत्यूशय्येपर्यंतचा प्रवास करेपर्यंत असं एकमेव चरित्र या महाराष्ट्राच्या मातीत घडलंय की त्याच्या सगळ्या आयुष्यातील सगळ्या गुण सोडून द्या, पण त्याच्या जीवनातला एक जरी गुण, त्याच्या आयुष्यातला एक जरी नीती, एक जरी मूल्य आपण आपल्या जीवनाच्या कर्माचरणात खऱ्या अर्थानं ते उतरवू शकलो तरी आपलं आयुष्य, आपला समाज, अवघा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सुखी होईल. पण गंमत काय झाली आहे, जिथं पिकतं तिथं कधी विकलं जात नाही. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. आपल्या माणसाची किंमत आपल्याच माणसाला नसणं हा कित्येक वर्षांचा शाप या सह्याद्रीला लागलेला आहे. म्हणजे जगामध्ये विश्वावर राज्य करता यावं यासाठी प्रेरणा घ्यावी म्हणून जगाच्या सर्वात मोठ्या शास्त्र्यानं जर पहिल्यांदा कुणाचं चरित्र उघडलं असेल, तर पहिल्यांदा कुणाचा अभ्यास केला असेल तर ते नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. अगदी कमी सैन्यांमध्ये येणाऱ्या असंख्य लढायांच्या मोहिमा आपण जिंकल्या पाहिजेत, त्या कशा जिंकाव्यात या रणनीतीचा अभ्यास करण्यासाठी विश्वातल्या सगळ्यात मोठ्या योद्ध्यानं सगळ्यात पहिल्यांदा जर कुणाचा अभ्यास केला असेल तर ते नाव आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज. एक आदर्श पिता म्हणून पिढी कशी घडवावी याचं सगळ्यात मोठं उत्तर सापडण्यासाठी बाकीच्या सगळ्या विश्वानं जर पहिल्यांदा कुणाचा अभ्यास केला असेल तर ते नाव आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज. एखादं साम्राज्य उभं करावं, त्या साम्राज्याची पत सांभाळावी, त्या साम्राज्याची प्रतिष्ठा सांभाळावी, लाचारी बाजूला सारून झोपलेला स्वाभिमान पुन्हा जागृत कसा करावा या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जगानं जर पहिल्यांदा कोणत्या ग्रंथाला चाळलं असेल तर त्या महाकाय ग्रंथाचं नाव आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज. पण महाराजांचा जन्म झाला महाराष्ट्राच्या मातीत आणि महाराष्ट्राच्या मातीत अजूनही छत्रपती श्री शिवाजी महाराज हवे त्या अंगानं, हवे त्या अनुषंगानं कळलेत का हा विचार आहे. म्हणजे एक साधारणपणे आपण म्हणतो की नाही, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा मी शिवभक्त आहे, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे, त्याची रणरागिणी आहे. पण हाच मावळा नावाचा युवक किंवा रणरागिणी नावाची युवती छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपल्या आयुष्यातल्या या सगळ्या वाटचालीवर ती त्याला किती समर्पित आहे हा विचार करावा लागेल. म्हणजे आमच्याकडे जे नेतृत्व आहे ना, ते आपण म्हणतो ना की आमचं नाणं अस्सल आहे, खणखणीत आहे, पण ते वाजवायचं कसं आणि कुठं याचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये कधी झाला नाही. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या शिवचरित्रामधनं आतापर्यंत आपण तलवारींचा इतिहास पाहिला, लढायांचा इतिहास पाहिला, दुश्मनांची मुंडकी छाटल्याचा इतिहास पाहिला, पण तलवारीच्या धारेच्या पलीकडचे राजे जेव्हा महाराष्ट्राला कळायला सुरुवात होतील, तलवारीच्या शौर्याच्या इतिहासाच्या युद्धाच्या आणि दुश्मनांच्या पलीकडे लढलेला, जगलेला आणि या महाराष्ट्रासमोर आदर्श उभा केलेला छत्रपती श्री शिवाजी राजा ज्या वेळेला या महाराष्ट्राला कळायला सुरुवात होईल तेव्हा या महाराष्ट्रात एकदाही भ्रष्टाचार किंवा कुठेही बलात्कार होणार नाही याची शाश्वती दस्तूर खुद्द विधात्यानं घेतली आहे. पण त्या अनुषंगाने छत्रपती श्री शिवाजीराजे तुम्हा आम्हाला कळणं अत्यंत गरजेचं आहे.
मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं पहिल्यांदा कोणती गोष्ट शिकायची? स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिल्यांदा काय जोपासला असेल तर तो स्वाभिमान जोपासला. जगामध्ये या स्वराज्याची सगळ्यात मोठी मुहूर्तमेढ जर कशाच्या जीवावर उभी राहिली असेल तर ती असंख्य जिगरबाज मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाखातीर जो स्वाभिमान जोपासला, लाचारी सोडून दिली आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला ताटकळानं उभं करण्याचं काम. वाटलं की आता मोठं होत चाललेल्या स्वराज्याला ताकद द्यायची तर संपत्तीची गरज आहे. आणि मग अशा वेळेला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर सुरत नावाचं शहर उभं राहिलं. सुरतेची लूट तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्या लुटीच्या पल्ल्याडचा, त्याच्या मागचा प्रसंग.